बोगनविला फॉर्म हाऊस कारधा येथे भारतीय जनता पक्षाची बैठक पार पडली. भारतीय जनता पक्ष भंडारा तालुका ग्रामीण प्रमुख कार्यकर्ता आणि बूथ प्रमुख यांची बैठक बोगनविला फॉर्म हाऊस कारधा येथे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी तीन वाजता पार पडली. या बैठकीत पक्षाच्या सद्यस्थितीचा आढावा घेत आगामी निवडणुकींच्या पूर्वतयारी संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी माजी खासदार सुनील मेंढे, अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष टी डी वैद्य, मध्य प्रदेश येथील माजी जिल्हा बँक अध्यक्ष नागपुरे, माजी जिल्हा परिषद सदस्या वंदना वंजारी, भाजप ग्रामीण तालुकाध्यक्ष विनोद बांते, नितीन कडव, राजकुमार गजभिये, चंद्रप्रकाश दुरुक्कर, रवींद्र वंजारी, भाजप जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, मयूर बिसेन, प्रशांत खोब्रागडे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य महेंद्र निंबार्ते, अनुप ढोके आणि बूथ प्रमुख कार्यकर्तागण फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.